महाराष्ट्र राज्याचा नेता कोण असावा याची स्क्रिप्ट तयार आहे, रावसाहेब दानवे यांचं वक्तव्य. स्क्रिप्ट तयार असूनही त्यावर सही झाली नाही आणि नाव बाहेर येणार नाही, रावसाहेब दानवे यांचं वक्तव्य. काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज आनंद आश्रमात जाण्याची शक्यता. आनंद आश्रमात पराभूत उमेदवारांची होणार बैठक. मुख्यमंत्री कुणीही असो, आरक्षणाचा लढा सुरूच राहणार. मनोज जरांगे पाटील हे उपोषण करण्यावर ठाम. उपोषणाचं ठिकाण मुंबई किंवा अंतरवाली सराटी असेल, जरांगे यांची माहिती. नाना पटोले पक्षश्रेष्ठींच्या भेटीसाठी दिल्लीत. विधानसभा निकालाचा आढावा आणि पक्षांतर्गत वाढत चाललेल्या कुरघोडी, पटोले पक्षश्रेष्ठींना याची देणार माहिती. ईव्हीएम हॅक करणं शक्य असल्याचा दावा करणाऱ्या व्यक्तींवर गुन्हा दाखल. निवडणूक आयोगानं मुंबई पोलिसांच्या सायबर विभागात तक्रार केली दाखल. नागपुरात देवेंद्र फडणवीस यांच्या बॅनरनं वेधलं लक्ष. बॅनरवर वापस आना पडता है, फिर वापस आना पडता है अशा आशयाचा मजकूर प्रसिद्ध. पालघरमध्ये मनसेचे दोन जिल्हाप्रमुख भिडले, वादाचं रूपांतर मारहाणीत, कोयत्यानं हल्ला झाल्याची बातमी. हल्ला अविनाश जाधव यांनी केल्याची पालघरचे मनसेचे जिल्हाध्यक्ष समीर मोरे यांचा आरोप. लोकसंख्या वाढीचा दर दोन पूर्णांक एक टक्क्यांपेक्षा कमी व्हायला नको, सरसंघचालक मोहन भागवत यांनी व्यक्त केली चिंता. प्रत्येक जोडप्याला किमान तीन मुलं हवी, सरसंघचालक मोहन भागवत यांचं वक्तव्य. संख्या वाढल्यास खर्च कसा करायचा? हिंदूंनी किमान तीन मुलं जन्माला घालावीत, या मोहन भागवत यांच्या वक्तव्यावर नागरिकांची प्रतिक्रिया. असदुद्दीन ओवैसींचा मोहन भागवत यांच्या वक्तव्याचा समाचार. तीन मुलं जन्माला घालण्यासाठी तुम्ही लग्न कधी करताय, ओवैसी यांची मोहन भागवत यांच्यावर टीका.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या.